नमस्कार, मी आज डाळ मिरची बनवत आहे. तर अतिशय झटपट करायला सोपी, खायला चवदार अशी ही डाळ मिरची आहे. तर इथे आपण हिरवी सालीची मुगाची डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ निवडून धुवून पाण्यामध्ये भिजत घालायची. एक 10 मिनटं पाण्यात भिजवायची म्हणजे लवकर शिजते. काही लसूण पाकळ्या घेतल्या त्या आपण तुकडे करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर इथे हिरवी मिरची आणि लसूण आपण अशी बारीक तुकडे करून घेणार आहोत. याची पेस्ट करायची नाही, कारण याची जे आपण तुकडे करून टाकतो त्याची चव छान लागते. आता इथे तेलामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि लगेचच बारीक केलेला लसूण टाकायचा. दोन्हीही छान असे खमंग परतून घ्यायचे तेलावरती. आता हे परतणं झालं की मग यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर, पाव चमच हळद आणि ही भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकायची. छान मिक्स करून घ्यायची. आता यात डाळ शिजेल इतपत पाणी टाकायचं, पुन्हा मिक्स करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अजिबात आपण इथे मसाल्याचा वापर न करता अतिशय चवदार भाजी बनवत आहोत. तर आता थोडंसं आणखीन कोथिंबीर टाकून झाकण लावून ही डाळ आपण शिजवून घेणार आहोत. शिजवून म्हणजे अगदी गाळ करायची नाही आहे, अशी डाळंब्या राहिल्या पाहिजे आणि सुकी सुकी छान अशी मोकळी झाली पाहिजे. तर वरून पुन्हा कोथिंबीर टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये मसाले वगैरे काही टाकले नाही. भरपूर कोथिंबीर टाका, चव भारी लागते. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबरही खाऊ शकता, टिफिनलाही देऊ शकता. अशी ही भन्नाट करायला झटपट डाळ मिरची तयार झाली आहे. कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कशी वाटली ही डाळ नक्कीच कमेंट करून सांगा मला. भेटू पुन्हा अशाच झटपट recipeसह.